नमस्कार मंडळी, मी सौ Asha Hatwar. आज ना आम्ही कुठेतरी बाहेर चाललो. सकाळीच पहाटेला उठलो, सकाळीच म्हणजे पहाटेला उठलो आणि तयार होऊन आम्ही आमचं सगळं भजन मंडळ आम्ही चाललो दर्शनाला. कुठे तर मी पुढे सांगते. आमचा हा सगळा भजन मंडळ आहे. पहा पूर्ण अंधारामध्ये कसं दिसतो आम्ही, एकदम अंधार होता बाहेर. आणि निघालो जाता जाता हा दिवस. ॲटोवाला पण आम्हाला मंदिरात सोडायसाठी एकदम जोराजोरात ॲटो चालवत होता, जसं काय रस्ताही धावून राहिला आमच्यासोबत असं वाटत होतं मला. बघा, मंदिरात पोहोचायच्या आधीच दिवस निघून गेला. आम्ही एवढ्या घाईनं काहून जात होतो माहिती आहे का? तर सकाळची आरती भेटली पाहिजे, कारण देवीची आरती म्हणजे आम्हीच जात होतो कोराडीच्या मंदिरात आणि सकाळी सहा वाजता आरती होते, आम्हाला माहीत होतं. आणि आम्ही फायनली मंदिरात पोहोचलो आणि धावू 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 मंदिरात गेलो. आम्ही फुलहार घेतला. मला ही हार खूप आवडली, तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये सांगा. हार पूजा हार घेतली. फायनली आम्ही मन गर्भगृहात पोहोचलो. गर्भगृहात पोहोचल्याबरोबर आम्ही पूजा केली. आरती जस्ट एंडिंगवर होती. आम्ही पूजा केली, आरती केली आणि मग निवांतपणे बसल्यानंतर व्हिडिओ शूटिंग केला, कारण आरती करत असताना गर्भगृहामध्ये व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे मग नंतर आम्ही व्हिडिओ शूट मी व्हिडिओ शूट केला. हा माझा भजन मंडळ, मंडळातील सर्व सदस्य आणि या ताईंनी आम्हाला आणलं होतं दर्शनासाठी. खूप छान आहे तो या ताई आमच्या, कुठेही आम्हाला फिरायला नेतात. अशा प्रकारे पोहोचलो आम्ही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आणि या आमच्या कोराडीच्या जगदंबा माता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तुम्ही कोणत्या गावावरून व्हिडिओ पाहतात ते नक्की कळवा. लवकरात लवकर दर्शनाला या आणि माता राणी तुम्हा सर्वांची प्रार्थना ऐकावी आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण करावी अशी माता राणीच्या चरणी प्रार्थना आहे.